सारंगखेडा येथे भोई समाज पंचमंडळ यांच्याकडून आरती व भंडाऱ्याचे कार्यक्रम संपन्न. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जयपाल सिंह रावल यांच्या हस्ते आरती संपन्न. याबाबत सविस्तर माहिती अशी की सारंगखेडा येथील भोई समाज पंचमंडळातर्फे आरती व भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भोई समाज पंचमंडळ यांच्याकडून सर्वप्रथम संत भीमा भोई यांचे प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून गावात वाजंत्री व फटाक्यांच्या आतिषबाजीसह मिरवणूक देखील काढण्यात आली. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जयपालसिंह रावल व ऐश्वर्यादेवी रावल यांच्या हस्ते पूजा संपन्न झाली. यावेळी शारदा विद्याप्रसारकचे चेअरमन देवेंद्र सिंग रावल उर्फ देवादादा, सारंगखेडा येथील सरपंच पृथ्वीराज सिंह रावल उर्फ पंकजदादा, सरकार साहेब रावल यांच्यासह भोई समाज पंचमंडळाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. Aamcha Maharashtra न्यूजसाठी कल्पेश भोई, सारंगखेडा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.